हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला तर काय म्हणता मित्रांनो, आज बघा आमच्याकडे पाणी प्यायचं आलं नाही. आलं म्हणजे अर्धा तास आलं आणि आम्ही झोपेतून उठल्यावर पाणी बघायला गेलो भांडे बिंडे खाली करून, तर बघा पाणीच नाही आलं आमच्याकडे. आणि बघा मित्रांनो, तनिष्काने सकाळी आंघोळ केली नाही, आता झोपेतून उठली आणि पातेल्याभर पाणी आणलं. मला म्हणते गॅसवर ठेव, तर मी म्हटलं नको आता. तर आता तिने नुसतं हातपाय तोंड धुतले. आज तिने आंघोळ पण नाही केली, कारण की तिचा कान दुखत होता म्हणून तिने आंघोळ नाही केली.
चहा ठेवलाय आत्ता.
आणि चहा ठेवलाय मित्रांनो.
हा का मित्रांनो, इथं भांडं ठेवलंय साईचं भरून अख्खं.
मी साय गोळा केली मित्रांनो, साय गोळा केली. म्हटलं आंबट व्हायसाठी म्हटलं एक दिवस बाहेर ठेवा. एक दिवस बाहेर ठेवलं
तर ते अख्खं दिवसासाठीच बाहेर गेलं.
तर ते काय केलं, 2 मिनिटासाठी मी गेली फक्त बाहेरून कपडे आणायला. कपडे आणूस तर वाळलेले कपडे म्हटलं वाळले असेल तर तेवढंच मांजरनी तोंड घातलं. तर बघा मांजरनी तोंड घातलं आणि मी पाहिलं.
बघा.
तर मग ते आता काय करता,
आता असं घ्यायचं आणि बाहेर जाऊन ठेवून द्यायचं. हे आता बाहेरच मांजरासाठी. आता मांजराला म्हटलं हिथं येऊन घे, तर हिथं येते ना मांजर, तर हिथं येऊन पण मांजर घेत नाही.
खाल्लं तिने थोडंसं खाल्लं, एक वाटी खाल्लं. म्हणजे माझं किती नुकसान केलंय. 1 किलो साय गोळा झालती ती 15 दिवसाची. म्हटलं आता लोणी काढावं, त्यासाठी म्हटलं बाहेर काढून ठेवलं तर थोडंसं आंबट होतं. तर हे बघा मांजरीने असं नुकसान करून ठेवलंय.
इथं झालाय चहा.
हा ना, दुधात तरी तोंड घातलं असतं तर गोष्ट वेगळी. तर तिने
हे चहा झालाय.
चला तर मित्रांनो,
चहा प्यायचा आत्ता गरमागरम आहे ना तनू?
हा.
गार गार दिवसाचा गरमागरम चहा. तनूची आत्ता काय म्हणतात हे भांग फाडून झालाय. तर हे बघा मित्रांनो, इथं चहा झालाय, पाणी पण आलंय, पाणी भरून घेतलं आत्ता. इथं चहा झालाय. इथं चहा सोबत आहे बिस्किट आहे, बटर आहे, ज्याला जे पाहिजे तो ते घेईल. हाय ना तनू? काय तनू, चहा पी ना. मोबाईल तनू तर काय आता नुसतं मोबाईल मागते, चहा पितानी पण मोबाईल आहे ना. बघा मोबाईल तर हिच्याकडून सुटतच नाही.